जय महाराष्ट्र मित्रांनो, मनसेला एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही. यातच मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी मोठा निर्णय घेतला. त्यामुळे राज ठाकरेंना मोठा धक्का बसला. विधानसभा निवडणुकीत ठाणे व पालघर येथे पराभवाची जबाबदारी घेऊन मी माझ्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देत आहे. काम करताना माझ्याकडून कळत नकळत काही चूक झाली असल्यास आपण मला माफ करावे, असे पत्र राज ठाकरे यांना लिहून अविनाश जाधव यांनी आपला ठाणे आणि पालघर जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसेच्या पराभूत उमेदवारांची भेट घेतली होती. त्यांच्यात उमेद जागृत केली. ठाणे व मुंबई वगळता उर्वरित महाराष्ट्रातील 82 उमेदवार, त्यांचे स्थानिक जिल्हाध्यक्ष व अन्य प्रमुख पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. काही तक्रारी असतील तर त्या लेखी द्याव्यात, असे आवाहन राज ठाकरे यांनी उमेदवारांना केले होते. तसेच राज ठाकरे यांनी सर्व उमेदवारांची विचारपूस केली. त्यांच्या मतदारसंघात काय झाले, मते कमी का मिळाली, काय करण्याची गरज आहे असे वाटते, स्थानिक पदाधिकारी काम करत होते का, तुमच्यासमोर काही अडचणी आहेत का, असे बरेच प्रश्न विचारत त्यांनी उमेदवारांना बोलते केले होते.